राष्ट्रवादीचे कार्यकारिणी सदस्य तथा सरचिटणीस सुनील रिक्के यांनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सुनील रिक्के आणि अमरनाथ रिक्के यांनी आपल्या समर्थकांसह पालकमंत्री विजयकुमार देशमुख, नगरसेवक अमर पुदाले, विनायक विटकर, माजी नगरसेवक अनंत जाधव, संजय कणके, उत्तर मंडलाध्यक्ष बिपिन धुम्मा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी भारतीय जनता पक्षात त्यांचं स्वागत करत पक्षामध्ये त्यांचा योग्य मानसन्मान केला जाईल असं सांगितलं.
या भागातील प्रसिद्ध उद्योगपती आमचे सहकारी मित्र सुनीलजी रिक्के आज अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला सोडून त्यांनी काँग्रेसमध्ये गेले होते, पण गेले 5 वर्षाच्या माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं व तसेच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांचं काम बघून आणि आपल्या या भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करण्याचा त्यांनी आज ठरविले. आज भारतीय जनता पक्षाचे नेते आनंद जाधव, संजयजी कोळी, अमरजी पुदाले, संजयजी कणके या सगळ्या नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलं. मी त्यांचं स्वागत करतो. आज रिक्केसारखे ज्या व्यापारी वर्गातून ज्यांचा एक चांगला व्यापार आहे त्या वर्गातून त्यांनी आज त्यांनी या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलं. मी एवढं सांगू इच्छितो की आज प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाला या भारतातल्या पुढच्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावं असं इच्छा आहे. त्यामुळेच त्या या सगळ्या लोकांनी ज्या पूर्वी भारतीय जनता पक्ष सोडून गेले होते ते पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि ज्या भारतीय जनता पक्षाचा विचार त्यांना पुन्हा एकदा आपण भारतीय जनता पक्षात यावं आणि भारतीय जनता पक्षाचा विचार पटले तेही पुन्हा एकदा ज्या सगळ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. तसं आज रिक्के साहेब या भागातून, या मंगळवार पेठ भागातून त्यांनी प्रवेश केल्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद पुन्हा एकदा वाढणार आहे आणि त्यांचा भारतीय जनता पक्षातर्फे मी स्वागत करतो.
सभागृह नेते संजय कोळी यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करत रिक्के यांचं स्वागत केलं.
भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालकांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल माननीय रिक्के साहेबांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. नरेंद्र मोदी यांच्या विचाराला ते भारतीय जनता पार्टीचेच पूर्वीपासून काम करत होते, परंतु गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना राष्ट्रवादीमध्ये गेले आणि आज स्वघरी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करतो.
सुनील रिक्के हे पूर्वी माजी खासदार लिंगराज वल्याळ यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये काम करत होते, परंतु पक्षांतर्गत नाराजीमुळे त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादीतील अंतर्गत वाढत चाललेली गटबाजी आणि ज्येष्ठांना डावलण्याचा प्रकार यामुळं राष्ट्रवादीत घुसमट होत असल्यामुळंच आपण पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया सुनील रिक्के यांनी यावेळी व्यक्त केली. या प्रसंगी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष पुरुषोत्तम पोबत्ती, मल्लिकार्जुन चांदवडे, अर्जुन आरसीत, सुरेश पाटील, सहजानंद खंडाळे, शिवसिद्ध बुल्ला, संजीव कुमार बागलकोटी, योगेश चडचणकर, सचिन मुळे, राहुल शिंदे, अप्पासाहेब हुमनाबादकर यांच्यासह सुनील रिक्के समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पूर्वाश्रमीचा जे भाजप होता, भाजप स्थापनेपासून मी भाजपमध्ये काम केलेलं आहे, कारसेवक आहे. पण काही अपरिहार्य कारणामुळे मध्यंतरी मला जबरदस्तीने दुसऱ्या पक्षात ओढला गेला. तिथं मी जवळजवळ राहिलो 20-25 वर्ष झाले. परत ते मला घुटमाळ्यासारखं होत होतं. तिथं काय तसं कार्यकर्त्यांना योग्य मान वगैरे मिळालं नाही, म्हणून मी परत आपल्या स्वपक्षात याचा निर्णय घेतला. तसं मी मालकासमोर प्रस्ताव ठेवला. मालकाने पण सन्मानाने मला मान्य केले. त्यांनी आज त्या छोटासा आपण घरगुती कार्यक्रम ठेवले, तर आपण सगळे उपस्थित राहिलो. आपलं स्वागत करतो व आभारी आहे.